कुंकवाचा साज असाच कायम राहू द्या. तेजस रावांना डोळे भरून सात जन्म पाहू द्या. वटपौर्णिमा म्हणजे सात जन्माच्या गाठी. अर्जुन रावांची साथ भेटू देत मला सात जन्मासाठी. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आवश्यक आहे पाच फळे आणि फुले. सागर रावांचे नाव घेते. वटसावित्रेच्या आशीर्वादाने झाली मला दोन मुले. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. ऋषिकेश रावांचे नाव घेते. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सत्यवानाचे प्राण वाचवून वाढविली सावित्रीने सर्वांची शान. आकाश रावांचे नाव घेताना मला फार वाटतो अभिमान. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. अक्षयरावांचे नाव घेते. आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा एकशे आठ. सत्या रावांसोबत बांधली मी जन्मोजन्मीची गाठ. वटपौर्णिमेला भरते सुवासिनींची ओटी. रायाचे नाव सदा माझ्या ओठी. शिवनेरी किल्ल्यावर झाला शिवरायांचा जन्म. अद्वैत चांदेकरच पती मिळावेत मला साथी जन्म. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग. यशवंतराव सोबत असताना धरती ही वाटे स्वर्ग. तीन वर्षांतून एकदा येतो अधिक मास. अर्णव रावांसाठी ठेवला मी वटपौर्णिमेचा उपवास. सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न. पार्थरावांसोबत झाले आत्ताच माझे लग्न. वडाची पूजा करते आणि मागणे मागते सुखी राहू दे सृष्टी. जीवाचे नाव घेते. देवा नेहमी असू दे आमच्यावर तुझी दृष्टी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी निष्ठेचे बंधन अंकुश रावांचे नाव घेऊन करते सर्वांना वंदन. कोल्हापूरच्या देवीचा सोन्याचा साज. यशरावांचे नाव घेते. वटपौर्णिमेचा सण आज.